बोल ना काहीतरी, बोल ना. खूप बघ काय भारी भारी करतो.
काय भारी जबरदस्त.
बोल बोल, काय काय तुम्ही काय काय पाळले.
बघा मित्रांनो, काय काय करतात ते.
बोलत राहा, बोलत राहा, बोल.
आता मी पण अशीच वेळ टाकणार.
बोलत राहा, बोलत राहा, बोल ना.
तर हे जबरदस्त, एक नंबर. काय करतात काय नाही.
नीट मांडी घालून नीट ना.
तिकडचं पाणी खाली घेतलं, वरचं पाणी खाली. काय?
तर मित्रांनो, तर हे बघा, मी गावावरून मासे आणले ते बघा चार, आमच्या गावाच्या काकांनी दिलेले आहेत. तर मेन म्हणजे हे माझेच आहेत, काकांनी पाळून मोठे केलेले.
ते किती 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 लहान होते?
हे एवढीसे होते.
एवढे लहान होते?
मग काय,
मग टँक कितीला घेतला?
हा टँक आमच्या इथं हा होता पहिल्यापासून.
कितीला घेतला?
आम्हाला दिला एकाने.
कोणी?
एकाने.
लय मोठा आहे टँक.
तेव्हा त्यांनी ना 200 रुपयाला घेतलेला.
हा टँक कितीला?
हा, 200 रुपये.
तुला आवड आहे मासे पाळायची?
मग काय,
तुझ्याकडे पण होते ना ते मासे?
मग हेच तर माझे नुसतं दिले, तुला विसरला का?
हे तूही the less.
हा, तू गावाला गेलेला.
ती पिल्लं दिलेली, ती पिल्लं आहेत ती तू 10-10 रुपयाने आणलेले.
हा.
ते केवढे मोठे झाले ते?
हा, 10 10 रुपयाला गावावर, गावामध्ये 10 10 रुपये.
हा, एवढे एवढे मोठे झालेत ना.
मग काय,
शार्क आणि काय ते
ते हे शार्क आहेत आणि तिथे एक हा मासा आहे, तो मॉली.
मॉली पण आहे काय?
हा, आणि तिथं चिपकू मासा नाही, मॉली तिथं आहे आतमध्ये.
टँक लय मोठा आहे रे. फिश टँक लय मोठा आहे ना पण तुला.
4 फूट 4.5 फुटाचा फिश टँक आहे तो.
हां, एवढा मोठा आहे.
मग काय,
हा, याला मजा आहे तुझी. तुला कुत्रा पण होता ना, कुत्रा मांजर?
ते काय बाजूच्या रूम मध्ये कुत्रा, मांजर, ससे विषय सगळे.
काय काय तिकडे? आणि
तो तुला दे, तुझे ससे दाखव. तुझे ससे कुठे?
अजून काय काय तुला काय काय आवडतं पाळायला?
हा, हे पोपट आणि हे ते व्हाईट कलरचे उंदीर असतात ते.
आणि काय
बस. तर बघा मित्रांनो, पिंजरा हा लवबर्ड पोपट. हे पिंजरा आम्हाला 3-4 वाजले बनवायला, आणि हा एक पिंजरा बनवायला 2 तास लागले. कमी काय सकाळ सकाळ तर झाले आम्हाला 6-5 वाजले असतील.
आता कशासाठी पिंजरा आहे?
याच्या ससे ठेवणार आहे.
आणि?
आणि हा पोपट.